तर नमस्कार मित्रांनो, मी maddy hindlekar आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, ह्यो ब्लॉग असा, ह्यो व्हिडिओ असा आपलं बॅटचो, म्हणजे जी जुनी बॅट होती ती का आपण नवीन करणार. तर बनवून ठेवलं आहे पूर्ण व्हिडिओ. तर एका दिवसात नाही झाला आता, सात आठ दिवस, दहा बारा दिवस गेले. म्हणजे जसा जसा मागं वेळ भेटत होता तसं तसं तर मी बॅटचं काम केलं आहे, तसा जसा ब्लॉग शूट केलं आहे. तर मग संपूर्ण तो ब्लॉग केलं एडिट. तर मग बॅटचा असा. तर बघा, आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करू विसरू नका. आपल्या चॅनलला जर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. सोबत बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑल करून टाका. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र नक्की करा. तर मग चला, लवकरच भेटा येणाऱ्या नवीन व्हिडिओपर्यंत ब्लॉग बघत राहा. तर बघा पॉलिश पेपर, तर ह्यो असा दोनशे वीस नंबरचो, त्यानंतर ह्यो असा ऐंशी नंबरचो. तर पहिलो मारतो असा ऐंशी नंबर. तर ऐंशी नंबर मारल्यामुळे हे जे डागत किंवा एकदम रफचा असा म्हणजे असा हे बघा, तर ह्या ऐंशी नंबरने जाणार. आणि त्याच्यानंतर एकदम क्लीन म्हणजे एकदम पॉलिश म्हणजे एकदम शाईनवाला मारतो आणि किंवा शाईनवाला जर करूच असत तर त्याच्यानंतर मारायचो दोनशे वीस नंबर. तर मग चला मारतोय. तर बघा ऐंशी नंबरचं मारून झालेलो असा, समोरच्या साईडीक फक्त पाठच्या साईडीक मारतो, तो मारून घेतोय. कशी झाली आहे बघा तुम्ही. फक्त हे मध्ये आहे ना त्याच्या वरच्यावर फिरवता, कारण काय मध्ये पेंट येणार, त्यामुळे एका जास्त काय पॉलिश करायची गरज नाही. फक्त हे रफ जी बर असा ती फक्त काढूची असा, म्हणजे पेंट येणार. ही साईडना पॉलिश बघा, हे बघा नवीन करायची आहे, नवीन नवीन आहे ना. टाप इतका जोडू आहे का? तर चला बा, बॅट झालेली असा पॉलिश करून. हे बघा, पुन्हा साईडना मागना. तर आता ह्याच्यानंतर वॉर्निश लावूया त्याला. तर कुत्रो घोमाट्टा फुकटचा म्हणून मावशी ओरडली. तर याच्यावर आता वॉर्निश येतला. तर आता बघूया उद्या परवा हेरवा कधी वेळ भेटत तेव्हा व्हिडिओ कंटिन्यू राहत. तर मग वॉर्निश जेव्हा घेऊन येईन तेव्हा एका व्हिडिओ चालू करू का. तर तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ चालू राहा. चला लवकर भेटाया. शुभ दुपार मित्रांनो. तर आजचा ब्लॉग म्हणजे जो आपला कंटिन्यू ब्लॉग चालू असा, तर तोच ब्लॉग आपल्याक सुरू करूच असा. तर हे बघा, बॅट सुकत ठेवलेले होते दोन्ही पण इकडे. तर ही आपली जुनी बॅट असा, ती तुमका माहितीच असा. हे बघा, तर हेका पण व्यवस्थित असं बनवचा. तर त्या दिवशी सामान आणलं आहे, म्हणजे वॉर्निश पेंट आणलं आहे ब्लॅक कलरचं ऑइल पेंट, त्यानंतर ब्रश आणलं आहे, टर्पेंटाईन, आपली सामान लागणार दादा आणलं आहे. तर आता बघूया, करते आता काम सुरू करते. त्या दिवशी जरासा केलं आहे, म्हणजे पॉलिश वगैरे केलं आहे. तर आज त्याका वॉर्निश लावचा, वॉर्निश आणि मस्तपैकी उन्हात ठेवच्या. आणि वॉर्निश लावून झाले दोन तीन दोन तीन लेअर ते का लावचे लागतात वॉर्निश. म्हणजे एकदा लावला की परत पॉलिश भरून घासायचं लागतं, परत लावला म्हणजे असे दोन तीन वेळा लेअर मारून घासून फिनिश फायनल एक मारायचो आणि नंतर मग ते का ऑइल पेंट. तर ही बाजू जी हा वरची एका ऑइल पेंट येतलो, सॉरी ब्लॅक नाही आणू होते मी, ग्रीन चॉकलेट कलरचो ऑइल पेंट आणला आहे. आता सगळ्यात बॅटी ब्लॅक म्हणजे सगळ्यात सारख्या सारखं वाटतं, त्यामुळे एका काहीतरी जरा वेगळा करूया म्हणून एका चॉकलेट कलर आणला आहे. आणि इकडे ह्यासाठी ह्यासाठी इकडे पूर्ण आपलं जा वॉर्निश आता म्हणजे येलो वॉर्निश, ती जशी बॅट दिसत तसं कलर होतलो. ओके, ती सुकत ठेवलेली असा, तिचा पण वेट थोडा जास्त असा. ती मागच्या वर्षी घेतलेली केलेली होती, तर त्याका पण करू होईत नंतर, पण पहिला आधी हेका करूया.
काय खाता? तर आपल्याकडे जुना असाच या मागच्या वर्षीचा, हे जरासा असताना आता आपण त्या बॅटला वापरूया माझ्या जुन्यावाल्या. नवीन जा हा बघा, बाकी आपल्याला तर लावायचा नाही. तर वर्निश लावसाठी कॉटन कापडचा उपयोग केला जाता किंवा कापूस असता आपलो तिचो, बाकी कुठच्या कापडान वगैरे बाकी कशान लावूचं नसता. तर ह्यो घेतले मी व्यवस्थित असा वरून. तर लावूया पटपट पटपट दाखवूया तुम्हाला. तर वर्निश लावून झाला आहे बघा, दाखवतो तुम्हाला. इकडे लावूक नाही बघा, एका ठेवूया सुकत.
ओके, आता या सुकल्यानंतर एका मग परत पॉलिश पेपर नाही घासूचा लागता, तर आपण परत घासूया तेव्हा बघूया. तर चला, एवढा सगळा लागतात एका पेपर विपर, आपला पेपर म्हणतोय कॉटनचं कापड. नंतर भेटूया आपण, चला पुढच्या भागात. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आपलो जो रेग्युलर ब्लॉग चालू हा म्हणजे बॅटीचो, तोच ब्लॉग आज पण सुरू करूया. तर दोघं जण येले घराकडे उठोक, कारण काय बिट्ट्याची बॅट पण माझ्याकडे येली कामासाठी. कामासाठी म्हणजे तेका पण जरा अशीच जरा करकरीत नवीन करून हवी होती, कलर बिलर वॉर्निश बिर्निश लावून. तर ही आपली बॅट, तर एका तुमका दाखवल्याप्रमाणे वॉर्निश लावल्यानंतर आता ती माझी बॅट म्हणून एका पाच सहा हात मारलंय, आता पाच हात मारलंय वॉर्निशचे, तो आता घासतलंय आणि लास्ट सहावा हात मारणार. आणि नंतर मग संध्याकाळी जर समजा सुकलो वॉर्निश तर मग दुपारी एका चॉकलेट कलर येणार. तर त्याआधी बिट्ट्याची बॅट घेतली करू, तर बिट्ट्याच्या बॅटीक पण चॉकलेट कलर मारले म्हटलं कशी वाटतं ती तेका पण बघूया. आणि तेका पण कसं जरा चांगली करून हवी ती बॅट. तर बिट्ट्याची बॅट मी चॉकलेट कलर मारले, एक हात झालो, वन हँड झालेलो हा. आणि इकडे त्याचा लाकूड जरा रफ होता तरी पण पॉलिश बिलिश करून एक हात वॉर्निशचो मारलेलो हा. तर आता बघूया कशी होता बॅट डबल हात मारल्यानंतर. आणि नंतर मग माझ्या बॅटीक वॉर्निश मारून असो कलर येतलो. म्हणजे सगळेजण ब्लॅक करतात, तर आपण जरा काहीतरी वेगळा करूया म्हणून मी तो चॉकलेट कलर आणलाय. तर बघा हे दोघं जण आहेत आणि इकडे आमचं तोनवा. दोनशे रुपये दोनशे रुपये होतले आधीच सांगते काय रे, दोनशे रुपये होतले बॅटीचे काम केले, वॉर्निश गेला माझा, कलर गेलो.
व्हिडिओ स्टार्ट केलेला,
तर मित्रांनो बॅट बघू शकतास तुम्ही बिट्ट्याची, केलं घालू.
चालू केलं होतं मगापासून.
तर बॅट बघा, इकडे कलर येणार, इकडे वॉर्निश. आणि माझ्या बॅटीत काय केलंय, ही साईड आणि ही साईड वॉर्निशच्या, आणि फक्त वरची साईड हा ती फक्त कलरच्या. आणि बिट्ट्याच्या बॅटीत काय केलंय, फक्त ही साईड वॉर्निशची केलंय, ही साईड आणि ही साईड कलरची केली. तर चला बॅट सुकत ठेवूया आपण आता.
ती बॅट घासूची ना.
नंतर घासू घ्यायचा.
मी घासूची.
ती घासतो.
बघूया आता किती वेळा सुकतात ती. दुपारी सुकली की मग त्याच्यावर ऑर्निश मारणार, तोपर्यंत ह्याच्यावर आता ऑर्निश मारणार आणि नंतर मग ह्याच्यावर दुपारी कलर मारणार. चला.
आणि घासणार कोण?
बंद कर.
वाटतं ना रे. मी बोललो.
बस कर, बस कर. शेवटचं म्हणजे सहावं हात ऑर्निशचो, तो आता आपल्याला मारूचो फायनल हात. त्याच्यानंतर आता ऑर्निशचा बंद, म्हणजे कोण नाही मारत, तीन तीनच हात मारतात. तर ते आपलीच बॅटा म्हणजे ते कमी आता सहावा हात मारतो. तर बघा तो कॉटन कापड घेतो असतात, तो आपला वॉर्निश हा.
बे थांब ना बिट्ट्या.
समोरच्या साईडीक, या साईडीक, या साईडीक लावून झाला आणि आपल्या वरती येणार ऑइल पेंट कलर, पण त्याच्या आधी ह्यो कलर सुकूचा. तर ह्यो लास्ट कोट बघू शकता तुम्ही कसं चमकता मस्तपैकी. बघा काय तो भरता बघ असो.
चल भेटलो कुंड ओ एवढं आभारी.
भेटलो.
छोटीशी दोरी होई छोटीशी दोरी.
तर मित्रांनो इला असो आम्ही गिरणीत आणि गिरणीत शैलो आमचो कामाक हा. तर इला होता कुंडो नाही बारीक, कारण का बॅटीचो खालचा टोगासाठी कुंड्याची गरज आता. आता जाऊया घराकडे बघूया. तर आपला वॉर्निश केला बॅटचा, तर आता बॅटचा कलर, तर आता बघूया. बघा चॉकलेट कलर मारणार मी पण.
तर ही बिट्ट्याची बॅट, ते पण चॉकलेटच मारलं आहे हे बघा. आणि आता मी मारलेली ही बघा, सिंगलच हात मारलं आहे. तर ह्याच्यावर अजून डबाला देऊचो. हे बघा, इकडे वॉर्निश, त्याच्यानंतर खालच्या साईडला वॉर्निश, फक्त वरती कलर. तर चला मग बघूया आता दुसरो हात. नंतर ग्रीप बीप ते काय घालून झाल्यानंतर मग आता बघूया कशी दिसता. स्टिकर पण मागवतो विचारा, बघूया काय होता. परत आपण भेटूया नंतरच्या ह्याच्यात. <laughs> तर मित्रांनो तुम्ही बॅट बघू शकतास, आपली बॅट कशी झाली असा प्रॉपर ग्रीप आत्ता मी घालून येईल आहे दुकानावर ना, म्हणजे आपल्या मित्राच्या दुकानात गेलो आहे गजानन रोडमध्ये, त्याच्याकडनं ग्रीप घालून घेऊन आत्ता जस्ट. त्यानंतर इकडे डबल कोट मारलेलो कलरचं, हे बघा आपली बॅट नवीन झालेली असा. फक्त काय माहिती आहे, जवळ दाखव, हे बघा इकडे जरासो क्रॅक हा छोटंसो बारीकसो, तर ते का आपण लायनिंग करणार दोऱ्यान. तर तो बघा ह्यो दोरो तुमका चपलावाल्याकडे कसंच भेटा शकता. तर हा एक लायनिंग करणार आणि उद्या पुढे बाटी काय दांड्यात काय होता नाही प्रॉब्लेम, म्हणून इकडे एक लायनिंग करणार बस. आणि आपण टोगाड बनवणार, म्हणजे आता सगळेजण जातात दुकानात जाऊन मग शंभर रुपयाला ती पट्टी आहे त्या टोगाडची ती लावतात, तर आपण ती लावणार नाही कारण का ती पण झिजता. त्याच्यावर जर डबल टेप लावलं लावलं म्हणजे डबल पट्टी लावलं तर राहता कशी तरी, पण आपण घरात बनवणार टोगाड, तो पण कुंड्यापासून आणि आपला एरल लाईट असतं त्या त्याच्यापासून. त्याला आधी मी लायनिंग करून घेते. तर चला लायनिंग कसं करतात त्या बघूया, कट कर. तर हे बघा अशा पद्धतीत लायनिंग करून घ्यायची, फुल टाईटमध्ये एकदम, जेणेकरून काय जो क्रॅक हा तो उद्या पुढे पाठी मोठं होता नाही किंवा तुटता नाही, म्हणजे तो क्रॅक वाढता नाही. त्यासाठी जरा जोरात टाईट करून घेऊया. आता मका पण या हातानं होणार नाही, पण मी आता काहीतरी घेणार सोबत, स्क्रूड्रायव्हर वगैरे, त्याच्यात धरून मी टाईट करणार आहे. कारण का ह्या ना हाताक लय लागतं, कारण तो चप्पल शिवतो धागो एवढं हार्ड असता, त्यांनी माणसाचा हात पण का कट होऊ शकता, बॅट कट होता. म्हणजे जर आता लाईन तुम्ही काढलाच ना आता काही परत सोडलाच तर ह्याच्यावर कट दिसतले बॅटवरती, एवढे एक धार असता. तर लाईन अप केलंय, लाईनिंग केलंय. तर हे बघा, आणि एका जरासं लावलंय अरलडेट थोडासा, म्हणजे काय थोडं सपोर्ट फिट राहत. तर बघा ऐक, तर सुकट ठेवलंय, लाईनिंग लावलंय म्हणून, लाईनअप केलं म्हणून. बघूया सुकल्यानंतर. आता लास्ट काम राहिलं फक्त बॅटचा, काय माहिती आहे टोगाड, बघू आपण लवकरच. शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांका माझ्याकडनं गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आपल्या बॅटचा ब्लॉग चालू असता. तर बॅटचा शेवटचा काम म्हणजे बॅटचा लावचा असा टोगाड, म्हणजे घरगुती टोगाड लावायचा असा. आपण ज्या बाजारात आणतो टेप पट्टी लावतो तसा नाही, घरगुती कुंड्यापासून आणि मिक्स करूसाठी त्याका अरलडेट. तर बघूया कशा प्रकारचो टोगाड होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यो टोगाड बहुतेक जणांत लावतात, बाकी सगळं आता त्या बॅटला नवीन बॅट घेतलास की त्याका ती पट्टी येतात, परत जुनी झाली तर फाटला की परत नवीन ताच लावतात. तर आपण घरात बनवूया, एकदम हार्ड राहता टोगाड. तर जो ज्यांका माहीत नसतात त्यांच्यासाठी चांगली असा व्हिडिओ, तर त्यांच्यानी पण बघा, ज्यांची बॅटी असतात तर त्यांच्यासाठी पण चांगला असा व्हिडिओ, म्हणजे ते बघून करतील. तर आता आपण करूया बॅटीचा काम शेवटचा, म्हणजे आपली बॅट ओके झाली. ग्रीप कालचा छोटे ट्यूब आणलं आहे आर एल डेट आणि कुंडू आणलं आहे. पहिला आधी ह्या करून घेऊया, पहिला मिक्स.
ह्या दिसतला पांढरा म्हणजे मिक्स झाल्यानंतर. तर आता आपली बॅट चॉकलेटी आहे, त्याच्यानंतर टोगार्ड ना वाईट जरा वेगळ्या पद्धतीने दिसावं किंवा वेगळं कलर येवं, म्हणून ह्या पांढऱ्यात जर तुम्ही ना छोटीशी हळद जर मिक्स केला तर मित्रांनो हे बघा, थोडीशी हळद मिक्स केला तर तुम्हीच बघा कसो कलर होता तो, म्हणजे आपला बॅटला ना सूट होईल. बघा आता दाखव, पुढे दाखव, एकदम पुढे दाखव, क्लोज दिसतं दिसत हे बघा <clears throat> काय झालो बघा, कलर बघा कसं झालो. म्हणजे ह्या आपल्या बॅटला टोक लावलास तर कसा व्यवस्थित जरा वेगळा वाटतला. वाईट अजून डार्क होसाठी अजून थोडी टाकूया. हे बघा आपली घरगुती हळद. पण विषय काय हा, तो कुंडो थोडंसं जाड होता, त्यांनी लावलंय मिक्सरमध्ये. आता तो आपण इकडे मिक्स करणार, बघूया. जास्त पण टाकता नाही परत आणि मग ह्या होईल.
लेट टाकलं.
ही आयडिया जर तुमका माहीत नसात, माका माहिती आहे भरपूर जणांनी पहिल्यांदा बघलं नसताला. आता माझ्या वाडीत आमचे किंवा माझे मित्र पण असतील त्यांच्यानी पण पहिल्यांदा बघलं नसताला. ही हळद टाकल्यानंतर किंवा असो कलर होता, रेड कलर थोडंसं, ते पण करतील आयडिया. आणि बाकी काय नाही, आता दिसाक जरा चांगला वाटतं. ज्या पांढरा दिसणार होता टोगाड त्या कलरमध्ये दिसतला बस, दिसावा. मस्तपैकी आराम के हलक्या हाताने एकदम करून घेऊ आरामात. तर आता ह्या लावून झाला बघा तुम्ही, ह्या बघा व्यवस्थित. फक्त आता हे काय करू जा, एक आता देवचो असा मित्रांनो शेप. तर शेप कसं जायचो सगळं दाखवते तुमका. मस्तपैकी पाणी येतं बघा, असा बॉल उडून हे चार शेप द्यायचो, हा बघा. ओके, बंद करा, बंद करा. चालू केलं. तर ह्या बघा मित्रांनो, शेप दिलाय. तर एका आता आपण सुकत ठेवूया. चला ओके, आता आपण भेटूया डायरेक्ट बॅट सुकल्यानंतर, म्हणजे फायनलला कशी वाटतात तर लास्टला एकदा दाखवणार, मग नंतर आपले व्हिडिओ संपणार. चला भेटूया लवकरच बॅट सुकल्यानंतर. शुभ सकाळ मित्रांनो. तर आपण काल संध्याकाळी बॅट ठेवली होती टोगार्ड सुकवून, तर सुकवसाठी टोगार्ड. तर हे बघा, तुमका बाहेरच दाखवते, म्हणजे एकदा शेवटची बॅट दाखवते कशी झाली आहे ती. हे बघा शकतास तुम्ही, अशा पद्धतीने टोगार्ड बनवलेला आपण घरात. तर मग शेवटची बॅट बघू शकतास तुम्ही, हे बघा शेवटची. तर मग चला, तर मग चला व्हिडिओ संपूची वेळ झाली. तर आपली बॅट तुम्ही कशी जुनी होती आणि कशी मग ती नवीन झाली, तर हे तुम्ही व्हिडिओ बघितलास. तर कोणाची बॅट बनवूची असतात अशीच, म्हणजे जर समजा जुनी झाली असतात ते का वॉर्निश लावायचं असतात, ते का पॉलिश करून द्यायचे असतात किंवा पेंट करून द्यायचं असतात, तर परत दोर लायनिंग करून द्यायचो असतात, त्यांचा असा टोगड बनवतो असतात, तर मेसेज करा, कमेंट करून सांगा. माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय. तर मग चला, कोणाची करून द्यायची असेल तर सांगा, आपण करून देऊ शकतो. तर मग चला या लवकरच भेटा येणाऱ्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत आतासाठी टाटा आणि बाय बाय.